नमस्कार, मी प्रसाद बेडेकर. अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं दिनांक 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा हा एक पंधरवडा साजरा होतोय. या निमित्तानं आपण अहमदनगर महानगरपालिकेतील वेगवेगळ्या पदांवर असणाऱ्या अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांची संवाद साधण्याची ही मालिका सुरू केली. आज या मालिकेत आपल्याशी संवाद साधायला आलेले आहेत माननीय उपायुक्त श्री मुंडे साहेब. आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत त्यांच्या विभागाचं काम आणि या पंधरवड्याविषयीची त्यांची मतं. साहेब नमस्कार आणि तुमचं या गप्पांच्या कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
सामान्य प्रशासन या विभागाचा उपायुक्त पदाचा कार्यभार तुमच्याकडे आहे.
होय.
हे शासकीय शब्द आम्हाला सर्वसामान्य माणसांना नेहमीच गोंधळात टाकत असतात की नेमकं या विभागाचं काम काय असतं.
काम काय?
तर आधी आम्हाला त्याच्याबद्दल तुम्ही थोडं सांगावं अशी आमची.
सामान्य प्रशासन त्या शब्दामध्येच आपल्याला अर्थ म्हणजे थोडाफार आपण समजू शकतो की सामान्य म्हणजे जनरल प्रशासन जे आहे, म्हणजे महानगरपालिकेचं सर्वसाधारण प्रशासन चालवण्यासाठी जो मनुष्यबळ लागतो, म्हणजे तो त्याची आस्थापना जी आहे ती आस्थापना ही जी कंट्रोल होते ती सामान्य प्रशासन विभागाकडनं कंट्रोल होते.
येस.
आणि आता आपण जनरली सर्वांनाच माहीत असतात, बांधकाम विभाग आहे, पाणी पुरवठा विभाग आहे किंवा हे विभाग आहेत.
हो हो हो
हे विभाग सोडून उर्वरित जे काही सर्व आहे ते सामान्य प्रशासनाकडे येत.
हा. <laughs> मग आता त्याच्यात काय काय उरतं?
हे विभाग सोडून म्हणजे प्रशासन चालवताना ज्या वेगवेगळ्या गोष्टी कराव्या लागतात किंवा ह्या सुरुवात जी आहे ती याच्याकडनं, एखादा जर नवीन विभाग स्थापन करावायचा झाला तर तो पहिल्यांदा सामान्य प्रशासन विभागातूनच सुरू होतो.
बर.
जर कुठला विभाग नसेल का, आता पर्यावरण विभाग आत्ता आत्ता कुठंतरी उदयास आलेला आहे, पण पर्यावरण विभागाचा जर काही विषय जर आला तर तो सामान्य प्रशासन मार्फतच जायचा.
हम्म हम्म
आता वेगवेगळ्या शासनाच्या योजना येतात, त्या योजनामध्ये सामान्य प्रशासनच त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतं. ई गव्हर्नन्स आहे, ई गव्हर्नन्समध्ये पण सामान्य प्रशासनाचा मोठा त्याच्यामध्ये भाग आहे.
भाग असतो
आणि आता त्याच्यामध्ये पूर्णपणे ई गव्हर्नन्स झाल्यामुळं सामान्य प्रशासनाने एक संगणक विभाग स्थापन केलेला आहे जो ई गव्हर्नन्सचा हँडओव्हर करतो.
हँडवर.
म्हणजे कुठल्याही विभागाचं इनिशिएशन जर म्हणलं तर सामान्य प्रशासनमधून होतं.
म्हणजे पहिली पायरी सामान्य प्रशासन, त्याच्यानंतर मग ते बायफर्केट होतं आणि वेगवेगळ्या विभागात जातं,
सामान्य प्रशासन ही आहे. तो त्याचा त्याची व्यापकता ज्यावेळेस वाढत जाते त्यावेळेस तो नवीन विभाग क्रिएट होतो आणि मग आमच्यापासून तो तुटून एक नवीन वेगळा विभाग तयार होतो.
वेगळ्या ठिकाणी जातं. पण म्हणजे पहिलं महानगरपालिकेत कोणताही विषय आल्यानंतर तो आधी तुमच्या विभागाकडे येतो आणि मग तो बाकी ठिकाणी बायफर्केट होतो.
येस, मग तो बाकी ठिकाणी होतो.
आता आपण हा स्वच्छता पंधरवडा साजरा करतो आहोत.
होय,
ही खरं तर केंद्र सरकारची एक काय म्हणता येईल त्याला, इनिशिएटिव्ह आहे त्यांचा.
इनिशिएटिव्ह आहे, मोहीम आहे.
आणि गेल्या 5-6 वर्षांपासून हा केंद्र शासनाच्या स्तरावर मग राज्य शासनाच्या स्तरावर मग महापालिका स्तरावर होतो. याचं नियोजन करताना सामान्य प्रशासन विभाग म्हणून तुम्ही कशा पद्धतीने याचं नियोजन करत असता?
आता सामान्य प्रशासन विभाग म्हणून मूळतः घनकचरा विभाग हा हे स्वच्छतेसाठी किंवा याच्यासाठी तो बनलेला आहे आणि त्या अनुषंगाने काम चालतं. परंतु आज हा एक वेगळा प्रोग्राम आहे आणि हा वेगळा प्रोग्राम म्हणजे काय, याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांना आपल्याला सहभागी करून घ्यायचं आहे. आणि हे सहभागी करून घेताना मग लोक म्हणजे फक्त नगरचे वासीय नाही, तर नगरच्या वासियांमध्ये महानगरपालिकेचे कर्मचारी पण आहेत.
बरोबर.
आणि ह्या कर्मचाऱ्यांना जी आपल्याला रसद पुरवायची आहे किंवा कर्मचाऱ्यांना ज्या काही आवश्यक गोष्टी लागणार आहेत या सर्वसामान्य प्रशासन विभागाकडनं आपण करत असतो.
करत असतो. या निमित्तानं मला तुम्हाला एक खरं तर वेगळा प्रश्न विचारायचा आहे आता या पंधरवड्याच्या निमित्तानं. तुम्हाला ज्या विभागात तुम्ही काम करता त्या विभागातलं सगळ्यात मोठं आव्हान तुम्हाला कोणतं वाटतं? कारण तुम्ही आता म्हणालात कोणती गोष्ट आली की आधी ती तुमच्याकडे येते, तर मग हे करत असताना तुम्हाला काय वाटतं की याच्यातलं हे सगळ्यात जरा अवघड असतं?
येस
कारण सर्वसामान्य माणूस असेल किंवा वरचं मोठं प्रशासन असेल यांच्याकडनं जे काही येतं त्याला पहिल्या तोफेच्या तोंडी तुम्ही जात असता.
येस,
पण मग हे काम करत असताना तुम्हाला कोणती आव्हानं वाटतात?
याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं मनुष्यबळाचं आव्हान आहे. आणि मनुष्यबळाचं आव्हान म्हणजे सिन्स रिक्रुटमेंट करून भरती आणि रिटायरमेंट ह्या सगळ्या गोष्टी सामान्य प्रशासनामार्फत पाहिली जातात.
बर.
आणि सामान्य प्रशासनामार्फत पाहिली जात असल्या कारणानं प्रत्येक कर्मचाऱ्याच्या काय अडचणी अडीअडचणी आहेत ह्या बघितल्या पाहिजेत आणि त्याप्रमाणे जायला पाहिजे. आता एखाद्या मोहिमेमध्ये आपण सर्वजण झोकून देतो, सर्वांना कामाला लावतो, बरोबर आहे. आणि सर्वांना कामाला लावताना ज्या दैनंदिन गोष्टी आहेत त्यांनाही अडचण जाऊ नये, त्याही रुटीन सुरळीतपणे चालाव्यात आणि ह्या सुरळीतपणे चालून आपलं जे उद्दिष्ट आहे ते पण साध्य व्हावं.
साध्य व्हावं. <laughs>
म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी साध्य करण्याचं जे कसब आहे आणि कौशल्य आहे हे सामान्य प्रशासन विभागाकडून चालवलं जातं.
कौशल्य आहे. आता असं म्हटलं जातं की आता सध्या शिक्षकांच्या बाबतीत हा मुद्दा फार प्रकर्षानं असतो की शिक्षकांना अशैक्षणिक कामं फार असतात. तसं सामान्य प्रशासनाचं होतं का? म्हणजे त्यांच्या मूळ गोष्टींपेक्षा त्यांना अन्य गोष्टींकडे जास्त काम असतं.
म्हणूनच त्याला सामान्य प्रशासन म्हणलेलं आहे.
हा, म्हणजे हेच तुमचं वैशिष्ट्य आहे.
येस, हेच वैशिष्ट्य आहे. आणि हे मूळतः काम असल्या कारणानं आपण ते मूळच काम असं गृहीत धरायचं आणि पुढे जायचं.
ओके. हा, म्हणजे तुम्हाला असं फिक्स कोणतं काम असं आहे असं म्हणता नाही येणार की जे काही येतंय ते सुरुवातीला तुमच्याकडे आल्यानंतर मग पुढे जातं.
येस
सो you R म्हणजे jack of all trade master of none म्हणतो आपण, तसं तुमच्या बाबतीत उलट आहे.
येस, तसं तसं आमच्या उलट आहे.
<laughs> म्हणजे तुम्ही सगळ्यात मास्टर असणं अपेक्षित आहे.
आता पुन्हा या पंधरवड्याकडे येऊया सर आपण. आता हा जो 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरचा कालावधी आहे, यामध्ये आपल्या सामान्य प्रशासनानं या मोहिमेची कशी तयारी केली आणि तुम्ही कशा पद्धतीने याच्यात आपला सहभाग देणार आहात?
येस. आता सामान्य प्रशासनाच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर आपलं जे मनुष्यबळ आहे, सध्याचं मनुष्यबळ आता आपल्याकडे म्हणजे कमतरता आहेच, नाही असं नाही आहे.
कमतरता आहेच.
परंतु शासनाने आम्हाला धीर मोठ्या प्रमाणावर दिला आहे की कौशल्यामधून आम्हाला जे ग्रॅज्युएट आहेत, 12वी झालेले आहेत, डिप्लोमाधारक आहेत, असे वेगवेगळ्या जागेवर ज्या रिकाम्या आहेत किंवा या आहेत, तात्पुरत्या 6 महिन्यासाठी आपल्याला त्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
बर,
ही एक जमेची बाजू आहे की मला तो हा सपोर्ट या मोहिमेला आपल्याला मोठ्या प्रमाणावर करता येतो.
मिळतोय.
आणि यामधून मोठ्या प्रमाणावर आपल्याला जनजागृती करणं अपेक्षित आहे.
हम्म हम्म
आणि जनजागृती करताना प्रत्येक कर्मचारी हा इंडिव्हिज्युअल नसून हा कर्मचारी, कर्मचाऱ्यांचे कुटुंबीय आणि त्यांचे शेजारी पाजारी जे असतील, मित्र हे सर्व त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेतले तरी एक कर्मचारी जर आपण गृहीत धरला तर त्याला मिनिमम 10 जण तो आपल्याला एकत्र करू शकतो आणि तो 10 जणांपर्यंत पोहोचू शकतो आणि त्याला मल्टिप्लिकेशन आणखीन आपण करू शकतो.
हम्म काय मित्र परिवार शेजारी पाजारी असतील. हम्म हा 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 एकत्र करून घेऊ शकतो. करेक्ट, करू शकतो. या पद्धतीने तुम्ही याच्यासाठी काम करताय.
येस.
एक जबाबदार विभागाचे प्रमुख म्हणून तुम्ही या निमित्तानं नागरिकांना काय आवाहन कराल?
आपण नागरिकांना जर आवाहन करायचं झालं तर निश्चितपणे असं हे करू इच्छितो. सुरुवातीला हा जो उपक्रम सुरू झाला तर ह्या उपक्रमाच्या अनुषंगाने आपण जर बघितलं तर निश्चितपणे हा 2014 साली, 14 ते 15 साली आपण हा उपक्रम सुरू झालेला आहे.
सुरू झाला.
आणि हा निरंतर चालू ठेवण्यामागचं कारण जर पाहिलं तर आपण थोडं जर पाठीमागं गेलो तर आपल्याला लक्षात येईल की आज जी जगामध्ये आपल्या भारताचं जे स्थान आहे, सुरुवातीला म्हणायचं की बाबा गलिच्छ देश आहे किंवा तिथं जाणं म्हणजे कुठंतरी हा आजारपणाला निमंत्रण देणं किंवा कुठंतरी आपले जे स्लम्स आहेत याच्यामध्ये आज मुंबईला येतात ते धारावी बघायलाच लोक येतात मॅक्झिमम, बरोबर आहे.
आजारपणाला निमंत्रण देणं. स्लम. खरंय खरंय.
पण बाकीची मुंबईची शान बघायला हे कमी, आज धारावी नावाने हे झालेलं आहे. म्हणजे ही जी पूर्वीची इमेज होती ही स्वच्छ भारत अभियाननं फार मोठ्या प्रमाणावर बदललेली आहे, बरोबर आहे.
बदलली.
आणि हा जो बदल आहे, कारण स्वच्छता ही जी आहे ही सातत्य असलं पाहिजे आणि ह्या सातत्याच्या अनुषंगाने जर आपण पुढे गेलो तर ही सवय जी आहे, कारण मधल्या काळामध्ये बऱ्याचशा गोष्टींमुळं आज आपण जर 20-30 वर्ष मागं जाऊन बघितलं तर आज जेवढी आपली कचऱ्याची समस्या जाणवती तेवढी समस्या त्यावेळेस नव्हती, कारण त्यामध्ये प्लास्टिकचा हा मोठ्या प्रमाणावर लोकसभा आहे
हम्म बरोबर आहे. लोक लोकसंख्या वाढ आली, प्लास्टिकचा वापर आला, आधुनिकीकरण आलं.
तो लोकसंख्या, कारण निसर्ग काय आहे, निसर्ग यामध्ये जर बघायला गेलं तर निसर्ग हा पुनर्चक्री करणारा निसर्ग आहे.
बरोबर.
झाडाची पानं पडली त्याचं कुजून खत होतं, ते पुढच्या झाडाला निर्माण होतं आणि त्याप्रमाणे हे होतं.
कामाला येतं. बरोबर.
म्हणजे ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत ह्या नैसर्गिक गोष्टी ह्या रिसायकल ऑटोमॅटिकली होतात.
बरोबर.
पण आपण मानवनिर्मित काही अशा प्लास्टिक सारखे मोठे जे घटक केलेले आहेत हे सहजासहजी रिसायकल होत नाहीत किंवा सॉरी रिसायकल म्हणता रिसायकल करता येतात, पण त्यांचं नैसर्गिकरित्या हे रिसायकल होणं अवघड आहे.
त्यांचं विघटनच होत रित्या विघटन होत नाही. बरोबर.
आणि त्याला आहेत पण त्याला 500-700 वर्ष आहेत, म्हणजे आपल्या कितीतरी पिढ्या, 10-15 पिढ्या त्याला जावं लागेल.
अगदी अगदी. हो हो हो, जावं लागेल.
आज मी प्लास्टिक टाकलेलं 10-15 पिढ्यानंतर ते कुजून कुठंतरी त्यात तो नष्ट होईल.
Correct correct correct. <laughs>
मग हा जर विचार केला आणि प्लास्टिकमुळं प्रदूषण मोठ्या प्रमाणावर होतंय, त्याचं एक मी छोटं मागं घरच्या घरी अनावधानानं जर बघितलं तर एक माझ्याकडनं प्रयोग होऊन गेला.
हम्म. बर.
तर त्यात काय झालं, एके दिवशी घरी संत्रे आणले होते. संत्रे आणल्यानंतर मी संत्र्याची साल जी आहे ती कुठेतरी फेकून देण्याच्या उद्देशाने त्या प्लास्टिकमध्ये बांधून ठेवली आणि विसरून गेलो होतो.
हम्म.
8 दिवसानंतर मी त्या सालीकडे बघितलं किंवा ते पडलेलं मला दिसलं, ते पाहिल्यानंतर ती कॅरीबॅग उघडली मी. कॅरीबॅग उघडल्यानंतर मधून उग्र वास आणि त्या सालीचं काळं पाणी झालेलं दिसलं मला.
बर.
बरोबर आहे. आणि तीच साल जर मी उघड्यावर फेकली असती तर ती साल वाळून खट्ट झाली असती, पण त्याच्यातून कुठलीही दुर्गंध आला नसता किंवा कुठलाही आला नसता.
करेक्ट करेक्ट करेक्ट. नसता आला. हो हो.
म्हणजे हे कशामुळे झालं, तर हे प्लास्टिकच्या सानिध्यामुळे आलं.
प्लास्टिकमुळे
म्हणजे आज आपल्याला जो प्रकार कळतोय किंवा हे होतोय, जुन्या काळी आपण गावातून जाताना आपण त्याच गावातून जात होतो, त्याच ग्रामीण भागातून जात होतो, रस्त्याच्या बाजूला तेच उकिरडे होते, पण त्या उकिरड्यामधून त्यावेळेस वास येत नव्हता.
वास येत नव्हता.
आज वास येण्याचं कारण हे मूळतः मॅक्झिमम मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक आहे.
प्लास्टिक आहे.
आणि हे प्लास्टिक असल्या कारणानं आपण त्याला कसा इलिमिनेट करावं किंवा त्याचं कसं प्रयोजन करावं हे बघितलं पाहिजे.
हम्म.
आणि हे जर त्याचा वापर कमीत कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अनावश्यक वापर टाळला पाहिजे.
त्याचा वापर कमीत कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. निश्चित.
पूर्वी आपण पिशव्या घेऊन जातच होतो बाजारामध्ये, आज आपण विसरलोय, कारण कॅरीबॅग सहजासहजी मिळतात.
हो हो, अगदी अगदी. कॅरी बॅग सहजासहजी उपलब्ध आहे.
आणि कॅरीबॅग कधीपर्यंत छान असते, ज्यावेळेस बाजारापासून वस्तू आणली आणि ती त्याच्यातून काढली किती छान असते, बाकी कचरा असतो.
बरोबर आहे. कचरा असतो. करेक्ट.
बरोबर आहे. आणि मग ह्यामुळं कचऱ्याचं मोठ्या प्रमाणावर कचरा वाढलेला आहे आणि त्यामध्ये प्लास्टिकचा कचरा असल्यामुळं नैसर्गिक जे पुनर्चक्रीकरण होतं ते होत नाही.
हम्म. बरोबर.
ही एक मोठी बाब आहे आणि वापर नागरिकांनी टाळला पाहिजे.
मोठी समस्या आहे. त्यामुळे याचा वापर नागरिकांनी टाळला पाहिजे.
यासाठी सर्व नागरिकांनी म्हणजे याच्यामध्ये प्रत्येकाने जर हातभार लावला हा, तर हे निश्चितच आहे.
बरोबर, अगदी करेक्ट.
आणि आज मी तुम्ही मला मला म्हणलात की सामान्य प्रशासनाच्या समस्या काय आहे.
हा
आता मी ही एक समस्या सांगतो या दृष्टिकोनातून.
हा
आज काय होतंय की आज आपल्याला सफाई कर्मचाऱ्यांची संख्या कमी मिळते.
बरोबर.
बरोबर आहे. आणि सफाई कर्मचाऱ्यांची संख्या कमी मिळते, पॉप्युलेशन वाढते. माझी 10 वर्षापूर्वीची सफाई कर्मचाऱ्यांची संख्या आणि आत्ताची कर्मचाऱ्यांची संख्या ही जवळजवळ जेमतेम सारखीच आहे, पण लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर होते.
पण लोकसंख्या वाढ मात्र डबल झाली.
आणि आज बघितलं तर व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून या ज्या लोकसंख्येला व्यवस्थापन करण्याची गरज आहे त्या त्या अनुषंगाने तुटवडा तो आहेच आहे.
बरोबर,
बरोबर आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी कामं करण्याला पण फार कमी लोक पुढे येतात.
तयार होतात.
बरोबर आहे. आणि ती तयार होत नसल्या कारणानं म्हणजे तिथं आपल्याला शॉर्टफॉल जाणवतो. आणि हा शॉर्टफॉल जर कमी करायचा असेल तर सगळ्यात सोपं आहे, प्रत्येकाने घंटागाडीत कचरा टाकला तर ऑटोमॅटिकली वेगळं यंत्रणा लावण्याची गरज नाही.
गरज नाही.
आणि वेगळ्या यंत्रणा जर लावायची झाली तर मग काय होतं की आज एखादी मोहीम आपण काढली की मोहीम काढण्यासाठी मला कुठला तरी मनुष्यबळ इकडे टाकावं लागतं आणि हे इकडचं मनुष्यबळ तिकडे वापरलं की ज्या ठिकाणावरून काढलंय त्या ठिकाणी तो बॅकलॉग राहतो.
100% लागतं, बॅकलॉग राहतो.
आणि हा बॅकलॉग पूर्ण करण्यासाठी म्हणजे माझं जे चक्र सुरळीत चाललेलं चक्र आहे हे कुठंतरी बिघडतं आणि ते करण्याच्या नादामध्ये मी फक्त जिथं अडचण आली त्या ठिकाणी मी माणसं पाठवून साफसफाई करून घेतो.
हा, साफसफाई कर म्हणजे तात्पुरता उपाययोजना केली जाते जी लॉंग लास्टिंग असणं अपेक्षित आहे.
तात्पुरता उपाययोजना केली जाते जी अपेक्षित आहे.
बरोबर,
आणि हे जर व्हायचं असेल तर प्रत्येकाने थोडंसं छोटंसं योगदान करायचं, फार मोठं करायचं नाहीये.
गरज. सर खरंय तुम्ही सांगत असणाऱ्या अनेक गोष्टी जर आम्ही केल्या सर्वसामान्य नागरिकांनी सुद्धा तर निश्चित त्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. म्हणजे प्लॅस्टिकचा वापर कमी करण्यापासून ते कचरा नियमितपणे फक्त घंटागाडीत जरी आपण टाकला तरी त्याच्यासाठी वेगळं मनुष्यबळ आपल्याला वापरावं लागणार नाही आणि त्याचा ताण पालिकेवर आणि पुन्हा पर्यायानं नागरिकांवर सुद्धा येणार नाही.
घंटागाडीत टाकून पालिका नागरिकांवर येणार नाही.
निश्चित. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही आलात आणि आमच्या या संवाद मालिकेत आपला सहभाग नोंदवला त्याबद्दल मनापासून आभार.
नमस्कार.
गांधीजींचं एक वाक्य आहे, be the change you want to see in the world. म्हणजे तुम्हाला जो बदल बाहेर बघायचा आहे त्याची सुरुवात स्वतःपासून करा. हाच उद्देश जर प्रत्येक नागरिकानं समोर ठेवला तर मला वाटतं अनेक प्रश्न सुटू शकतात. हेच मुंडे साहेबांच्या या सगळ्या बोलण्यातनं आपल्याला जाणवलं. बघूयात आपल्याला हा बदल स्वतःपासून करायला जमतोय का. भेटूयात पुढच्या नवीन भागात नवीन व्यक्तीसह. तोपर्यंत नमस्कार.